नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही star pravah मालिका सध्या रंजक वळणावर आली आहे. कारण या मालिकेत विलास खून खटल्या प्रकरणात 2च दिवसात मोठा निकाल येणार आहे. हा निकाल लागल्यानंतर मालिकेच्या कथानकात मोठा बदल होणार आहे. कारण या मालिकेचं कथानक आतापर्यंत या केस संदर्भातच फिरताना दिसत होतं. आता ही केस संपल्यानंतर या मालिकेच्या कथानकात मोठे बदल होणार असून काही कलाकारांची Exit सुद्धा होणार आहे. तर कथानक बदलल्यानंतर या मालिकेतून कोणत्या कलाकारांची Exit होऊ शकते ते आपण या व्हिडिओत पाहूया. तर मंडळी, विलास खून खटला प्रकरणी साक्षी विरोधात सगळे पुरावे मिळाले आहेत. त्यामुळे या प्रकरणात तिला दोषी ठरवून जन्मठेप होण्याची शक्यता आहे. त्यामुळे साक्षी जेलमध्ये गेले असं दाखवल्यानंतर या मालिकेतनं तिची Exit होणार आहे. यासोबतच या मालिकेत सध्या वकिलाची भूमिका साकारणारी अभिनेत्री क्षिती जोग हिची सुद्धा ही केस संपल्यानंतर मालिकेतनं Exit होणार आहे. हिच्यासोबतच प्रियाने खोटी साक्ष दिल्यामुळे सुद्धा तिला सुद्धा काही काळ जेलमध्ये जावं लागणार आहे. त्यामुळे तिची सुद्धा या मालिकेतून काही दिवस Exit होणार आहे. यासोबतच या मालिकेत मधुभाऊ हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्याची सुद्धा काही दिवसांसाठी या मालिकेतनं Exit होणार आहे. याखेरीज महिपाल आणि रविराज यांच्या केसचा अजूनही निकाल लागला नाही, त्यामुळे ही पात्र अजूनही प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहेत. तर मित्रांनो, ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत आश्रम केसचा निकाल लागल्यानंतर कथानकात मोठा बदल होणार आहे. यासोबतच या मालिकेतनं 3 ते 4 कलाकारांची Exit सुद्धा होणार आहे. तर याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.